हे कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डरांचं सरकार आहे. सगळ्या गोष्टी खरेदी करायच्या, बाहेरच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट द्यायची, त्यांच्या मार्फत जो काही फायदा मिळेल तो घ्यायचा. म्हणजे प्रचंड राज्य सरकारमध्ये भ्रष्टाचाराचा सुळसुळाट झालेला आहे आणि अशी अनेक उदाहरणं आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये. कॉन्ट्रॅक्टरांना तुम्ही खाजगीत विचारलं तर किती टक्के द्यावे लागतात ते तुम्हाला सांगतील. कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला जाऊन विचारा, कोणी सरळ सांगणार नाही, कारण प्रत्येकाचं शोषण करून कॉन्ट्रॅक्टरांचं पैसे मागण्याची व्यवस्था झालेली आहे आणि आता कोणाला त्याचं काय सोयरसुतकी वाटत नाही. तेच पैसे घ्यायचे, राजकारणात घालायचे, मोठे मोठे कार्यक्रम आणि इव्हेंट करायच्या, परत लोकांच्यात जायचं, निवडून यायचं परत. हे विशेष सायकल महाराष्ट्रात दुर्दैवाने पूर्वी कधी नव्हतं, पण या काही वर्षात सुरू झालेलं आहे.